साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहरमध्येच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांनी दिलीप माने यांना उद्देशून "मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है" अशा वाक्याचा वापर करत दिलीप माने यांच्यावर जोरदार टीका केली होती. शिवाय प्रचारादरम्यान प्रणिती शिंदे यांनी माझ्याकडे बँक, शिक्षण संस्था, साखर कारखाने नाहीत असं म्हणत प्रणिती शिंदे यांनी दिलीप माने यांच्या प्रचाराच्या दरम्यान कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता.
आणि जे बाहेरून सगळे आलेले त्यांना आपण दाखवून देऊयात की आपण जेव्हा सगळे एक होतो तेव्हा ही सत्याची लढाई असते आणि नेहमी विजय हा सत्याचा होत असतो, सत्यमेव जयते होत असतं. अनेक लोक त्यांचे त्यांचे मतदारसंघ सोडून माझ्या दुरावर बसले. अरे मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? अरे मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? स्वतःचे मतदारसंघ लढायची हिंमत नाही आणि आली एका महिला विरोधात लढायला.
विधानसभा निवडणुकीमध्ये झालेला पराभव मान्य करतो असं म्हणत दिलीप माने यांनी प्रणिती शिंदे यांच्या टीकेला जोरदार उत्तर दिलं आहे. सोलापूर शहर हे हुतात्म्यांचे शहर आहे. या शहरावर कोणाचाही मालकी हक्क नाही हे शिंदेंनी विसरू नये असं म्हणत दिलीप माने यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर पलटवार केला आहे.
काम आहे हे अंगण सोलापूरचं चार हुतात्म्या शहरांचं त्यांचं अंगण आहे. त्याचं कुणाचं इथं या शहरासाठी ज्यांनी बलिदान दिलं चार हुतात्मे आणि ज्यांना फाशी झाली त्यांचं अंगण आहे. यांचा अंगणाचा जर तपास करायला गेला तर करमाळ्यापासून सुरुवात करावं लागेल. सुशीलकुमार शिंदे साहेबांचं पहिलं अंगण हे करमाळा होतं, दुसरं अंगण हे उत्तर सोलापूर तालुका होतं, चौथं अंगण हे दक्षिण सोलापूर तालुका होतं, पाचवं अंगण आता तुम्ही मध्यमध्ये होतं. म्हणजे अंगणाचा शोध घ्यावा लागेल. असं लोकशाहीमध्ये काय नसते तसं. त्यांचाच फक्त अंगण झालं हेच मला तर म्हणत आहे ना. त्या ज्या लोकांनी की धर्मण्णा सादूल कुचन साहेब खासदार होते, दमाने खासदार होते, सादूल साहेबांचं तिकीट कोणी कट केलं आणि त्यानंतर खासदार कोण झालं? कधी सुभाष देशमुख ह्या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून निवडून आले, त्यांनी कधी त्याचं अंगण म्हणलेलं नाही. त्यांनी उस्मानाबादला जाऊन त्यांनी उभारले, माढ्याला जाऊन उभारले. त्यानंतर शरद बनसोडे कधी म्हणले नाहीत ते माझं अंगण आहे म्हणून. त्यावेळेनंतर कधी जयसिद्धेश्वर स्वामी म्हणले नाहीत की माझं अंगण आहे म्हणून. पालकमंत्री कधी म्हणत नाही तिथं चौथी हॅट्रिक आहे अंगण म्हणून. या मतदारसंघामध्ये आडम मास्तर झाले, या आडमनंतर प्रकाश येलगुलवार झाले, शिवशरण पाटील झाले, म्हणजे हे लोकांना भावनिक करण्याचं आहे. खरं तर हे अंगण आहे ना, चार हुतात्म्याचं अंगण आहे, चार स्वातंत्र्य सैनिकाचं अंगण आहे. कुणाची या अंगणावर जागीरदारी नाही आहे.
शाळा, कॉलेज, बँक, साखर कारखाने हे जरी माझे राहिले तरी शिंदे यांच्या सांगण्यावरून अनेक जणांना मोफत प्रवेश दिलाय, हे शिंदे परिवाराने विसरू नये. कॉलेज, साखर कारखाने, बँका हे माझे आहेत ते मी सांगतो, पण शिंदे यांचे मेडिकल कॉलेज बिपिन पटेल यांचे नाव का सांगता, याचा खुलासा शिंदे यांनी करावा, असेही माने म्हणाले.
त्या कारखानदारांना दरवर्षी 10,000 लोकांचं ऊस घेऊन येते. ते पब्लिक लिमिटेड आहे, दिलीप मानेंचं नाही आहे. आणि 10,000 लोकांचं ऊस घेऊन येते. त्यांना DY Patil साहेबांचं कारखाना, त्यांच्या शेतातलं ऊस दिलीप मानेने घेऊन आलेले, जे राज्यपाल होते, ते शिंदे साहेबांचं सहकारी होते. ब्रह्मदेव बँकेने 21 शाखा महाराष्ट्रामध्ये कार्यक्षेत्र आहे त्यांचं. ते काही इन्कम ऑफ सोर्स नाही आहे. अनेक लोकांना, उद्योजकांना, सुशिक्षित बेकारांना, गोरगरिबांना या बँकेने उभा केलेला आहे. इंजिनिअरिंग कॉलेज, पॉलिटेक्निकची जेव्हा कमतरता होती, सोलापूरचे लोक पुण्याला, मुंबईला, सांगलीला शिकायला जात होते, त्यावेळेला कैलासवासी ब्रह्मदेव दादा मानेने 20 वर्षामागे पॉलिटेक्निकल कॉलेज काढलं. त्यांचा मुलगा दिलीप मानेने इंजिनिअरिंग कॉलेज काढलं. पुण्याला, मुंबईला जाणारे शिकायचे पोरं इथं थांबले आणि त्यांच्या चिठ्ठ्यावरनं आणि त्यांच्या सांगण्यावरनं किती लोकांना फुकट ॲडमिशन दिलं, किती लोकांना प्रवेश दिला विदाऊट डोनेशनचं, ह्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. ह्यांच्या मेडिकल कॉलेजसारखं नाही की आम्ही डोनेशन घेऊन कोणाला ॲडमिशन देतो. ॲडमिशन घ्यायला गेलं तर आमच्याकडं नाही, ते बिपिनभाई पटेलकडे आहे. बिपिनभाई पटेल म्हणते त्यांच्याकडे आहे. मग मेडिकल कॉलेज नक्की कोणाकडे आहे?